खुर्ची आहे आपल्यासाठी, आपण तिथं आसन असतो उजव्या बाजूला. यानंतर देशोन्नतीचे मुख्य प्रवर्तक संचालक माननीय प्रकाश पोहरे साहेब संबोधतील. आणि साहेब, तुम्ही सर्वात जास्त शेतकऱ्यावर बोला.
धन्यवाद. मंचावर उपस्थित आदरणीय पवार साहेब, उद्धवजी, आपचे श्री संजय सिंगजी, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, इथं उपस्थित सर्व मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का, निष्पक्ष दैनिकाचा मी संपादक आहे आणि सातत्याने शेती आणि शेतकरी याच विषयावर सातत्याने बोलत असतो. मी तुम्हाला एक मुद्दाम आठवण देऊ इच्छितो शेतीच्या संदर्भात. पवार साहेबांची एक गोष्ट तुम्ही विसरले असाल. 2000 साली जी कर्जमाफी झाली होती 72,000 कोटी रुपयाची, त्या कर्जमाफीचं वैशिष्ट्य होतं बिना सही बिना अर्ज अशी जी काही तुम्हाला कर्जमाफी मिळाली त्याचे साक्षीदार आणि त्याला पुढाकार घेणारे शरद पवार आहे, ते मी तुम्हाला मुद्दाम सांगतो. त्याच्यानंतर ज्या ज्या काही कर्जमाफ्या झाल्या त्या तुम्हाला माहीत आहे, 5-5 फुटाचे 10-10 फुटाचे ठसे घेतल्या गेले, अपमानित केल्या गेलं आणि कर्जमाफी मिळालीच नाही ज्यांना मिळायची. मात्र 5 एकराखालील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी ही शरद पवार साहेबांनी दिली, हे एकदा मुद्दाम तुम्हाला आठवण देऊ इच्छितो. त्या कर्जमाफीकरिता माझ्यासारख्या एका सामान्य पत्रकाराला मनमोहन सिंग साहेबांनी दिल्लीला बोलावलं आणि त्यांनी विचारलं की बुवा या विषयावर जे शेतकरी आत्महत्या सुरू आहे, ज्या संदर्भात देशोन्नती एवढा गदारोळ करते, मला समजून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आजच्या ह्या काळामध्ये एक पंतप्रधान कार्यालयातून फोन येतो एका सामान्य पत्रकाराला आणि ते म्हणतात की भेटीला या. ही फार मोठी गोष्ट आहे आजच्या ह्या घडीला, किंवा जिथं मंत्र्याला आणि खासदाराला सुद्धा पंतप्रधान विचारत नाहीत तिथं एका पत्रकाराला बोलावलं आणि मला विचारलं की तुम्हाला कोण कोण सभेमध्ये हजर आहे. मी त्यांना सांगितलं की कृषी मंत्री पाहिजे पवार साहेब, त्याच्यानंतर अर्थमंत्री, हे 2-3 लोक आपण तिथे, आणि 40 मिनिटाचा वेळ मिळाला, 2 तास 40 मिनिटं सभा चालली, साहेब त्याचे साक्षीदार आहेत. आणि त्याच्यानंतर 72,000 कोटीची कर्जमाफी महिन्याभरामध्ये साहेबांनी जाहीर केली, मनमोहन सिंग साहेबांनी. मी तर फक्त विदर्भाचं दुखणं घेऊन गेलो होतो, मात्र त्यांनी सांगितलं की मी विदर्भाचा पंतप्रधान नाही, आम्ही पूर्ण भारताचा आहे आणि पाहिजे तर पूर्ण भारताचं पाहिजे, आणि त्यांनी कर्जमाफी दिली. आजचे जे पंतप्रधान आहेत ते फक्त गुजरात आणि गुजरात याच्यापेक्षा दुसरं काही बोलत नाहीत. मात्र मनमोहन सिंगांनी, मी जेव्हा विदर्भाचा प्रश्न घेऊन गेलो, अख्ख्या भारताचा विचार केला, हे पहिले समजून घ्या. आणि त्याच्यानंतरची परिस्थिती तेवढ्यावर थांबलं नाही. जेव्हा मी त्यांना सांगितलं की बँकात डिपॉझिट ठेवणारा एकेकाळी शेतकरी होता आणि आज तो डिपॉझिट ठेवणारा शेतकरी कर्ज काढतोय आणि कर्ज फेडता येत नाही म्हणून आत्महत्या करतोय. एवढी वाईट अवस्था का झाली? तर शेतमालाला भाव नाही. त्याच्यानंतर मग 2008 साली जे आपले हमी भाव आहेत ते 40% ते 70% वाढवणारा पंतप्रधान आणि त्यांना साथ देणारे शरदचंद्र पवार साहेब इथं हजर आहेत. 40% ते 70% हमी भाव 2008 साली वाढलेले आहेत, एवढं लक्षात घ्या. आज जेव्हा 5% 10% आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहित आहे रोज 17 रुपये 50 पैशाची भीक हे सरकार आपल्याला देतं. 17 रुपये 50 पैशाची, महिन्याला 500 रुपये आणि 500 रुपये डिवायडेड बाय 30 गेले तर 17 रुपये 50 पैशाची भीक. अरे बुटाला पॉलिश करायला 20 रुपये लागतात आणि 17 रुपये 50 पैशाची भीक आम्हाला दिल्या जाते शेतकऱ्यांना. शेतमालाला भाव द्यायचा नाही. मोदींनी आपल्याला काय म्हटलं होतं की लागत से दुगना कर दूंगा. 2017 साली त्यांनी लागत से दुगना केलं. चूक आपली, आपण विचारलं नाही त्यांना की लागत से दुगना क्या. त्यांनी लागत से दुगना खर्च करून टाकला शेतकऱ्यांचा मागील 5 वर्षामध्ये आणि शेतमालाचे भाव निम्मे करून टाकले आपण बघतोय गेल्या 5 वर्षापासून. आणि त्याच्या परिणामी विदर्भामध्ये एवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या आहेत, भारतामध्ये वाढल्या आहेत. आणि एवढंच नाही आहे तर दिल्लीच्या सीमेवर आपण बघितले आहे की कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकल्या जातात, शेतकऱ्यांवर अश्रुधुराचे गोळे मारल्या जातात. 13 महिने शेतकरी दिल्लीच्या सीमांवर बसतात. मागणी फक्त एकच असते की 3 काळे कायदे मागे घ्या. 700 शेतकरी मरतात आणि त्याच्यानंतर पंतप्रधान म्हणतात की क्या मेरे लिए मरे क्या. इतका निष्ठुर पंतप्रधान मला वाटत नाही की या भारतामध्ये याच्या अगोदर कधी झाला असेल आणि पुढे भविष्यात कधी होईल. मित्रांनो, एक लक्षात घ्या, त्यांनी काय म्हटलं होतं मोदीजींनी, पुन्हा अच्छे दिन लावूंगा. अच्छे दिन आणले त्यांनी. आपण विचारलं नाही अच्छे दिन कोणाचे आणणार. अच्छे दिन त्यांनी आणले आहेत भाजपवाल्यांचे, अच्छे दिन त्यांनी आणले आहेत अडाणी अंबानीचे, अच्छे दिन आणले आहेत त्यांनी RSSचे. चुका आपल्या आहेत की आपण अशांच्या हातामध्ये गेली 10 वर्ष झाली सत्ता दिलेली आहे आणि त्याचे दुष्परिणाम आज भोगतो आहोत. ही सगळी चूक सुधारण्याची संधी, ऐतिहासिक संधी येणाऱ्या 26 तारखेला या महिन्यामध्ये तुमच्या समोर आहे. एकदा दोनदा चुका केल्यात, तिसऱ्या चुकीला माफी मिळणार नाही, एवढं पहिले समजून घ्या या सगळ्या गोष्टीमधून. आणि त्याच्यानंतर साधा आणि सरळ आहे की जे लोक म्हणतात म्हणजे खरी शिवसेना कोणाची, बाळासाहेब ठाकरे. लहान मुलाला विचारलं ना शेमळ्याला तर शिवसेना कोणाची, तर तो म्हणतो बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरेची. आणि हे काय म्हणतात, नकली शिवसेना. पुढे जाऊन म्हणतात राष्ट्रवादी शरद पवारांची राष्ट्रवादी नकली. अरे मी म्हणतो तुमची भाजपाच नकली आहे, भाजपाच नकली आहे. ही भाजपा ती अटल बिहारी वाजपेयींची भाजपा नाही आहे, तर ही कोणाची आहे?
तर मोदी की गॅरंटी, मोदीचं सरकार चाललंय, हे भाजपचं सरकार नाही चाललं. मोदी की गॅरंटी, मोदी की सरकार. आणि वरून एकच तुम्हाला सांगतो, चेहरा मोदींचा आहे समोर, त्यांच्या मागे त्यांच्या हाताचे दोर जे आहेत ते सर्व कोणाच्या हातात आहेत? तर अमित शहाच्या. आणि अमित शहाचे दोर कोणाच्या हातात आहेत? तर अडाणी आणि अंबानीच्या. तुम्हाला जर ह्या पुढे पुन्हा गुलामगिरी जायचं नसेल, झाली तेवढी शोभा, झाली तेवढी थंडी, जर तुम्हाला वाटत असेल की भरपूर थंडी झाली, बिन पाण्याने भादरल्या गेली असं जर तुम्हाला वाटत असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये 26 तारखेला पुन्हा ह्या चुका करू नका. मी तुम्हाला 2-3 उदाहरणं देतो, मला वेळ कमी दिलाय आणि ज्येष्ठ लोकांना बोलायचं आहे. तुम्ही एकच लक्षात घ्या, महागाई महागाई जे म्हणतात ना, फक्त शेतमालाच्या याच्यावर जी महागाई म्हणतात, परंतु जे कृषी मालाची उत्पादनं आहेत त्याच्या व्यतिरिक्त जशी खतं, PVC pipe, motorcycle, data, जीवनावश्यक औषधी, कपडे, लोखंड, सगळ्यांच्या किमती दुप्पट तिप्पट आहेत. म्हणजे 2019ला जो 300 रुपयाचा PVC pipe होता तो 900 रुपयाचा झाला. एक लक्षात घ्या, जी मोटरसायकल 2019ला 40,000 होती ती 1,20,000ची झालेली आहे, हे विसरू नका. आणि हे सगळे औद्योगिक उत्पादन आहेत. लोकांना काय दिल्या जाते हे स्वतः सांगतात की हम 80 करोड लोगों को मोफत में खाना दे रहे हैं. म्हणजे स्वतः सांगतात की पहिले 25 कोटी लोक होते, आता 80 कोटी लोकांना यांनी भिकारी केलं आणि म्हणता आम्ही 5 वर्ष देऊ. म्हणजे आम्ही जर सत्य 80 कोटी लोक आम्ही सुधरू देणार नाही, हे अजून दारिद्र्य रेषेखाली गेलो. लोक मित्रांनो एक समजून घ्या, त्यांचे जे बोलणे असतात ना ते गर्भित असतात आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला अत्यंत गंभीरपणे या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ज्या लोकांनी या देशामध्ये उभारलेले उपक्रम, सरकारी उपक्रम कवडीमोल विकून टाकले, त्याच्यानंतर या महाराष्ट्रातलं उदाहरण घेतलं तर 2700 ओसाड गावं पडली आहेत महाराष्ट्रात, त्यातली 2305 गावं विदर्भात आहेत. याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठलीच नाही आहे. मित्रांनो एकच लक्षात घ्या, आम्हाला जर याच्या पुढे जर सुधारायचं असेल तर संधी इतिहास पुन्हा पुन्हा देत नसतो. एकदा दोनदा, तिसऱ्या चुकीला क्षमा मिळणार नाही एवढं बोलतो. साहेबांची रजा घेतो. धन्यवाद.